नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academyमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, दहावीच्या विद्यार्थ्यासाठी सर्वात आताची मोठी बातमी आहे आणि आनंदाची बातमी आहे की दहावीच्या विद्यार्थ्याचा निकाल जो आहे त्या निकालाची तारीख शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी जाहीर केलेली आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे मीडियाशी मुलाखत देतेवेळेस त्यांनी ती जाहीर केलेली आहे तारीख सत्तावीस मे रोजी दहावीचा निकाल लागू शकतो अशी त्यांनी शक्यता दर्शवलेली आहे. शक्यता दर्शवत असल्यामुळं सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजेच पंचवीस किंवा सव्वीस तारखेला ते निकाल लागण्याची शक्यता आहे किंवा सत्तावीसच्या नंतरसुद्धा अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत लागू शकतो, एक दोन दिवस मागं पुढं होऊ शकते. तर लागण्या अगोदर एक दिवस अगोदर काय होते, तारीख निश्चित होते. तर ती तारीख जी आहे मी तुम्हाला आपल्या Dnyansanvardhan या यूट्यूब चॅनलवर निश्चित कळवेल. आणि जी दहावीचा जो रिझल्ट आहे तो कोणत्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन बघता येतो, तर Maha result dot N I C in हे एक वेबसाईट आहे. या वेब या वेबसाईटवर जाऊन तुम्ही दहावीचा रिझल्ट ऑनलाईन बघू शकता. त्याच्यानंतर Maha S S C board dot in या संकेतस्थळावर सुद्धा जाऊन तुम्ही दहावीचा ऑनलाईन रिझल्ट बघू शकता. तर जी रिझल्टची तारीख आहे ती म्हणजे शक्यता दर्शवलेली आहे सत्तावीस तारीख, तर सत्तावीस तारखेच्या अगोदर किंवा नंतरसुद्धा लागू शकतो. तर त्याचं नोटिफिकेशन मी आपल्या Dnyansanvardhan या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्कीच कळवेल. धन्यवाद.